भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा. महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार.
आज भारतीय बौद्ध महासभा नाशिकच्या शाखेच्या वतीने आणि भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी नाशिक यांना बुद्धगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सुधारणा करण्यासाठी आम्ही निवेदन दिलं. निवेदनामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी हजर होतो. महाराष्ट्र राज्याचे बौद्ध महासभेचे अध्यक्ष किशोर बच्छाव आणि खरे गुरुजी, भंतेजी लोखंडे गुरुजी आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होतो. तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये जी आमची मागणी आहे ती सविस्तर लिहिली आणि ती मागणी राष्ट्रपती, पंतप्रधान, बिहारचे राज्यपाल, बिहारचे मुख्यमंत्री यांना सुद्धा पाठवण्यासाठी एक एक प्रत दिली आहे. तशी त्यांना विनंती सुद्धा आम्ही केली आहे. मुद्दा असा आहे की भारतीय घटनेने आम्हाला धर्मस्वातंत्र्य दिलं, प्रत्येकाला आपापल्या धर्माचं रक्षण करण्याचा अधिकार आहे असं संविधानाच्या मूलभूत हक्कामध्ये आहे. कलम पंचवीस जे आहे ज्यानुसार आपल्याला धर्मस्वातंत्र्य दिलेलं आहे ते मूलभूत अधिकारात आहे. असं असतानाही बुद्धगया हे बौद्धांचा, भगवान गौतम बुद्धाला जिथे ज्ञानप्राप्ती झाली ते असं पवित्र आणि आमच्यासाठी फार मोठं महत्त्वाचं आदर्श असं ठिकाण आहे. असं असतानाही त्या ठिकाणी हिंदू चार हिंदू ट्रस्टी म्हणून त्या ॲक्टमध्ये तरतूद केलेली आहे आणि त्यामुळे ते आपल्या पद्धतीने तिकडे पूजा अर्चा आणि कर्मकांड करतात आणि त्यामुळे जी एक प्राचीन वस्तू आहे ही, या पुरातन वस्तूचं जे संरक्षण व्हायला पाहिजे, तिचं जे जतन व्हायला पाहिजे ते होत नाही. पुरातन वस्तू कायद्यानुसार सुद्धा त्याचं मोडतोड करणं किंवा तिला दुसऱ्या स्वरूपात चेंज करणं हा एक दंडनीय गुन्हा आहे. आणि वर्ल्ड हे युनेस्को जे आहे, यु युनोची जे ब्रँच आहे युनेस्को, ते युनेस्को जगातल्या सर्व ऐतिहासिक वस्तूचं संवर्धन करणारी एक संस्था आहे. त्या युनेस्कोच्या यादीमध्ये सुद्धा बुद्धगयाचा विहार आहे आणि असं असतानाही तिथे जर त्या त्याला विद्रुपीकरण होत असेल आणि बौद्धांच्या हक्कावर गदा येत असेल तर याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. हा कायदा राज्य सरकारच्या अखत्यारीत येत असल्यामुळे आम्ही बिहार राज्य सरकारला, मुख्यमंत्री, राज्यपाल आणि सगळ्या तिथल्या आमदार आणि त्या भागातल्या खासदारांना तसेच भा- भारताच्या राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांना सुद्धा असं अ, विनंती करतो की आवाहन करतो की त्यांनी ह्या कायद्यामध्ये तातडीनं बदल करून द्यावा आणि आमच्या ज्या मूलभूत हक्कावर गदा येत आहे ती ती गदा दूर करावी आणि आम्हाला जे भारतीय स्वातंत्र्य भारतीय घटनेनं अ, एक अ, आश्वासन दिले आहे, तुम्ही जर उद्देशिका वाचे वाचाल तर प्रत्येकाला आपल्या उपासना स्वातंत्र्याचं, आपल्या हक्काचं आश्वासन दिलेलं आहे उद्देशिकेमध्ये. तर त्या आश्वासनाची पूर्ती करण्यासाठी तातडीनं या कायद्याला रद्द करावं किंवा त्या कायद्यामध्ये तातडीनं बदल करून द्यावा. ये चैनल सब्सक्राइब करें, नीचे बेल बटन दिया है उसको सब्सक्राइब किया. यदि सब्सक्राइब किया होगा तो फिर से बेल बटन ना दबाएं, सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करना चाहिए. यह फुले शाहू आंबेडकरी विचारधारा को प्रचार प्रसारित करने वाला चैनल है, समतावादी चैनल है और इस चैनल से करीबन दो सौ तक वीडियो अभी तक के प्रसारित किए गए और विचारवंतों के विचार और सामाजिक धार्मिक मुद्दे ही इस चैनल पर लिए जाते हैं. ये मनोरंजन के लिए चैनल नहीं है, तो एक वैचारिक प्रबोधन के लिए चैनल है. और आपके भी कोई विचार हो तो हमें आप वीडियो बनाकर भेज सकते हैं, तो इस चैनल से आप वो प्रसारित कर सकते हैं. तो ये सब्सक्राइब भी करें और शेयर भी करें.